सकल हिंदू समाजाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रामनवमी उत्साहात साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निमित्तानं सोळा आणि सतरा एप्रिल रोजी Kolhapur शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यासंबंधीची माहिती दीपक देसाई आणि शिवानंद स्वामी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सकल हिंदू समाज आणि हिंदुत्वनिष्ठ संघटनेच्या वतीनं Kolhapur शहरात साजरा केल्या जाणाऱ्या यंदाच्या रामनवमीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. सोळा एप्रिल रोजी शहरातील सर्व तरुण मंडळ आणि तालीम संस्थांच्या वतीनं मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे. राजारामपुरी नऊ नंबर शाळेजवळून ही रॅली सुरू होईल आणि दसरा चौकात विसर्जित होणार आहे. त्याचबरोबर दसरा चौकातच या दिवशी सायंकाळी सहा वाजता चित्ररूप रामायण प्रदर्शन भरवलं जाणार आहे. सतरा एप्रिल रोजी रामनवमी साजरी होत असून या मुख्य दिवशी सकाळी नऊ वाजता महायज्ञ, दुपारी बारा वाजता पाळणा, सायंकाळी पाच वाजता हळदी कुंकू आणि सायंकाळी रामाची महाआरती असे कार्यक्रम संपन्न होणार आहेत, असं दीपक देसाई यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला गजानन तोडकर, उमेश घरपणकर, अनिल दिंडे, निरंजन शिंदे, संदीप सासने, अभिजित पाटील, मनोहर सोरप उपस्थित होते.